खारघर प्रभाग क्रमांक तीन अंतर्गत सेक्टर तेहतीस आणि सत्तावीस परिसरातील पेठ गावासमोरील रस्ता गेल्या अनेक दिवसांपासून दुरावस्थेत होता. खड्ड्यांनी पोखरलेला रस्ता, उडणारी धूळ आणि असुरक्षित वाहतूक यामुळे येथील नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. या गंभीर परिस्थितीची दखल घेत जनप्रतिनिधींनी पुढाकार घेतला असून अखेर या रस्त्याच्या डांबरीकरण आणि सुशोभीकरणाच्या कामाला सुरुवात झाली आहे. आमदार प्रशांत ठाकूर आणि माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सरचिटणीस उत्तर पनवेल विनोद कृष्णा घरत, उपाध्यक्ष उत्तर पनवेल निर्दोष केणी तसेच प्रभाकर जोशी यांनी पनवेल महानगरपालिकेकडे सातत्याने पाठपुरावा केला. त्यांच्या प्रयत्नांना अखेर यश मिळताच महानगरपालिकेने तातडीने दुरुस्तीचे काम हाती घेतले. यावेळी चिटणीस उत्तर पनवेल जयदास तेलवणे, सचिन वास्कर, प्रमोद पाटील, रोशन घरत आदी मान्यवर उपस्थित होते. या जनप्रतिनिधींच्या सक्रिय सहकार्यामुळे दीर्घकाळ प्रलंबित असलेला रस्ता दुरुस्ती प्रश्न मार्गी लागला आहे. सध्या रस्त्याच्या डांबरीकरणासोबत सुशोभीकरणाचे काम युद्ध पातळीवर सुरू असून काही दिवसात संपूर्ण मार्ग सुरळीत होण्याची अपेक्षा आहे. रस्त्याच्या दुरुस्तीनंतर स्थानिक नागरिकांनी मोठा दिलासा व्यक्त केला आहे. सोसायटीच्या सर्व रहिवाशांनी प्रत्यक्ष भेट घेऊन जनप्रतिनिधींचे आभार मानत समाधान व्यक्त केले.